एवढ्या लांबून खास आलेल्या सगळ्या माझ्या बहिणी आशाताई, अंगणवाडीताई यांचं मी डॉक्टर अमोल अन्नदाते आमच्या सगळ्या आनंद ग्रुपच्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने तुमचं सगळ्यांचं या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमासाठी मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या वर्षी आपली भेट झाली होती, आज आपली ही अशा प्रकारे दुसरी भेट आहे. पण तरी मध्ये मध्ये तुम्हाला माहितीच आहे की जवळपास आरोग्यवारीमध्ये आपण त्र्याऐंशी गावं सहा डिसेंबर दोन हजार तेवीसला आपण जी आरोग्यवारी सुरू केली, तर आज या अकरा मार्च या तारखेपर्यंत त्र्याऐंशी गावं आपण तालुक्यातले केले. आणि त्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गा तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये ह्या आशाताई, अंगणवाडीताई, तुम्ही प्रत्येकजण म्हणजे मला प्रत्येकाचे चेहरे, आमच्या पानवी खंडाळ्याच्या आशा मलिकताई होत्या, बरोबर आहे की नाही? एवढे एवढे गाव आहे, इतकं छोटं गाव आहे. एक गाव तर भेटलं मला फक्त दोनशे लोकसंख्येचं गाव आहे, वाडी कुठली तरी, मला नाव आता नीट आठवत नाही. तर ताई उभ्याच होत्या कंटिन्यू, प्रत्येकाची नाव नोंदणी करतायत सगळीकडे. सुरुवातीला वारी जेव्हा सुरू झाली, अनिता मतसागर आहेत, वर्षा जाधव आहेत, तर सुरुवातीला जेव्हा आरोग्यवारी सुरू झाली आणि लोकांना माहीत नव्हतं की आरोग्यवारी काय आहे, तर तुम्हाला सांगतो त्या आरोग्य दिंडीमध्ये फक्त मी, ती आशाताई, अंगणवाडीताई आणि आमची टीम, आम्ही टाळ घेऊन मृदुंग घेऊन आम्ही एवढेच लोक होते. तुम्हाला आठवत असेल सुरुवातीचे बरेच गावं. नंतर हळूहळू हळूहळू पिकअप व्हायला लागली ही वारी आणि आता प्रत्येक दिंडीमध्ये जवळपास चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ लोक काही ठिकाणी सहभागी झाले. याचं सगळं श्रेय तुम्हाला म्हणजे माझ्या बहिणींना आहे असं मी मानतो, कारण सुरुवात तुम्ही करून दिली मला. तुम्ही तुमच्या भावाला कधी एकटं सोडलं नाही. म्हणून मी सुरुवातीला मी मी ने म्हणजे मी म्हटलं की काय विशेषण द्यायचं याला, तर याला लाडक्या बहिणी फक्त नाही म्हणता येणार, कारण ते लाडकी बहीण आता ते देवाणघेवणीचं झालं, ते आपलं तसं नाही आहे ना, आता आपल्या हक्काच्या बहिणी आहेत, बरोबर आहे की नाही? इथे कशाची देवाणघेवाण आहे? प्रेमाची देवाणघेवाण आहे. बऱ्याचदा तर तुम्हाला असं झालं, मला बऱ्याच जणींशी पर्सनल कॉन्टॅक्ट आला. आपली तिडीची विमल डुकरे आज आली नाही मला वाटतं, ती विमल आली आहे का? विमल उभी राहा. हा, तिचं काल परवाच मी तिच्या डीपीवर मस्त फोटो पाहिला विमलताईचा. तर विमल पहिल्यांदा आली तर मला भेटायला थोडा वेळ लागला. बस बस विमल बस. मी आता बऱ्याच जणींना ज्यांची जास्त ओळख झाली आहे, जास्त प्रेम आहे, त्यांना काही काहींना अरे तुरेच बोलतो बरं का. पुष्पा आली आहे का? पुष्पा बर्डे, पुष्पा उभी राहा. पुष्पानी घरी मला ती तर म्हणत होती जेवल्याशिवाय सोडणारच नाही म्हटली तुम्हाला पुष्पा. म्हणजे आता काही काही तुम्ही असं वाटू देऊ नका की काही बहिणींवर जास्त प्रेम आहे कमी आहे, असं काही नाही, पण ज्यांच्या भेटी झाल्या बस पुष्पा बस. तर म्हणजे विमलला ती मला भेटायला उशीर झाला, तर ती सुरुवातीला थोडीशी रागावली बाहेर, असं कसं भेटत नाही. मला एवढा आनंद झाला. तुम्ही हक्काने जसं प्रेम केलं पाहिजे तसं रागावलं पण पाहिजे भावावर. हे बघा, नात्यामध्ये सगळं काही असतं, राग असतो, प्रेम असतं, लोभ असतो, सगळं असतं. तसं बिनधास्त राहायचं एकदम, म्हणजे असं काही आडपडदा नाही ठेवायचा. तर म्हणून हे नातं आपलं हळूहळू वर्षागणिक अधिक प्रेमाचं होत चाललंय. वारी घराघरामध्ये तुम्ही पोहोचवली म्हणून मला तुमचे विशेष आभार पण आज मानायचे होते. पण एक अजून एक आता या आरोग्यवारीच्या निमित्ताने मी बघितलं की इतके वैजापूर म्हणजे तुम्ही कसं काम करता काही काही ठिकाणी, म्हणजे फक्त आरोग्याचे प्रश्न नाहीये, तुम्हाला आता फक्त आरोग्याच्या प्रश्नांना फेस करावं लागतं का आपल्याला? नाही, पाण्याचा प्रश्न आहे. म्हणजे मी आता ते कविटखेडा, बिरोळा, तिकडची जी गावं आहे सगळी, साकेगाव, बळेगाव, जिरी, वळण, मनोली, या सगळे गावं जे आहेत त्या भागातून आले आहेत ना काही आहे का या भागातल्या? कविटखेडा, जिरी, वळण, बिरोळ्याच्या काही असतील तर हे बघा. तर ताई हा काय भेटल्या होत्या ना मला, वारीला होत्या ना या पण. तर तिथे पाण्याचा प्रश्न इतका भयानक आहे आणि प्यायचं पाणी पण इतकं क्षारयुक्त आहे की तुम्ही इथलं वैजापूर किंवा शहरातला माणूस पाणी पिला तो की त्याचा घसा येऊन जाईल. म्हणजे मला आश्चर्य वाटतं की तुम्ही या कंडिशनमध्ये रस्ते, ते हाजीपूरवाडी आणि तरट्याची वाडी त्याच्यामध्ये रस्ताच नाहीये, बाजूबाजूला गाव आहे, मोठंच्या मोठं, मध्ये नुसता एक ओढा जातोय. म्हणजे त्या नालेगाव आणि हाजीपूरवाडीमध्ये रस्ता नाहीये, तर लांबून त्या बाबुळगाववरून फिरून यावं लागतं. मला तुमचं खरंच सगळ्यांचं कौतुक वाटतं की कसं तुम्ही काम करत असाल या परिस्थितीमध्ये. बऱ्याच गावात तर नेटवर्कच भेटत नाही, बरोबर आहे का नाही? नेटवर्क येतं का सगळ्या गावांमध्ये? येतं? नाही येत, नेटवर्क येत नाही. मी बघितलं ना घरी, मी इकडे आलो की सगळे फोन करत राहतात, पेशंट आहे हे, नंतर आल्यावर सांगतात फोनच लागत नाही. त्याच्यामुळे मला तुमचं म्हणजे फक्त एक समस्या नाहीये, अनेक समस्यांना आपल्याला तिथे तोंड द्यावं लागतंय. वयोवृद्धांच्या समस्या इतक्या तीव्र आहेत, वयोवृद्धांच्या समस्या प्रत्येक गावामध्ये. मला वाटतं की यांची जी म्हणजे आई आमची म्हटली की माझ्या लेकी, तर कित्येक गावांमध्ये या आशाताई आणि अंगणवाडीताई ह्या त्या म्हाताऱ्या कोताऱ्यांच्या लेकी बनून त्यांचं आरोग्याची काळजी घेतायत असं मी बघितलं. त्याच्यामुळे या आरोग्यवारीमध्ये फक्त आरोग्याचा प्रश्नच नाही, तर यासोबत हे कित्येक जे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. मला वाटतं मंगल गायकवाड आलेले आहेत का नगिना पिंपळगावच्या? मंगल गायकवाड नाही आलेल्या. तर मी असं एक विचार कर केला आहे किंवा करतोय सगळीकडून की आपल्याला वैजापूरला एका मोठ्या परिवर्तनाची, या सगळ्या समस्यांची च्या उत्तरं शोधण्याची गरज आहे आणि आरोग्याच्या बरोबरीने आम्ही त्याच्यावर पण काम सुरू केलेलं आहे. आणि या सगळ्या कामामध्ये जसं आरोग्याच्या कामात तुम्ही मला साथ देताय तसं या सगळ्या कामांमध्ये पण मला तुमची साथ हवी आहे. देणार का नाही साथ? हा देणार? आपल्याला एकमेकांना, हे बघा, फक्त हे जसं तुम्ही माझी मदत करता, मी तुमची मदत करतो, तसं आपल्याला मिळून या वैजापूरमध्ये वैजापूरचं नाव कसं मोठं होईल आणि त्याच्यासोबत आपलं पण आयुष्य कसं चांगलं होईल हे आपल्याला बघायचं आहे. आणि याच्यासोबत मी हे पण बघतोय, मध्ये मी म्हणजे मला वाटतं बऱ्याच जणींना पुष्पाचा संपर्क त्याच्यासाठीच झाला होता की फक्त आशाताईचं आपल्या ज्या मानधनावर आपलं घर कित्येक कित्येक घरांमध्ये, मला आठवतं, मला वाटतं म्हस्कीच्या सुनीता सोमवंशी आलेले आहेत का? सुनीताताई म्हस्कीच्या, अहो कित्येक घरांमध्ये आशाताई आणि अंगणवाडीताई तेवढ्या मुख्य कमावत्या सदस्य आहे. त्या सुनीताताई सोमवंशीने मला त्यांची स्टोरी सांगितली. त्यांच्या मिस्टरांचा हात तो पोलवर, ते वायरमन होते आणि पोलवर शॉक लागून त्यांचा हातच गेलेला आहे, हात निकामी झालेला आहे. तर प्रत्येकीच्या संघर्षाची कहाणी इतकी मोठी आहे, बरोबर आहे की नाही अनिता? अनितानी पण तेव्हा प्रत्येकीला मी विचारतो, आमचे पेशंट जरा कमी झाले ना आरोग्यवारीमध्ये, तर मी त्या आशाताईशी बोलतो, काय करते ताई तू, घरी काय करतात, तुमचे मिस्टर काय करतात? तर प्रत्येकाच्या प्रत्येकाची संघर्षाची कहाणी म्हणजे एकेकाच्या आयुष्यावर एक एक पिक्चर निघेल, इतकी तीव्र आणि इतक्या संघर्ष तुम्ही करताय हे मी बघितलं. माझी कल्पना आहे की पुढच्या दोन तीन वर्षामध्ये एक एक आशाताईवर, आता मी बऱ्याच मोठ्या लोकांना भेटतो बाहेर, परवा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर त्यांना पण बोललो मी, हे म्हटलं साहेब तुम्ही हा जो सगळ्यात महत्त्वाचा युनिट आहे, प्रकाश आबिटकर साहेबांनी मला बोलवलं होतं नवे आरोग्यमंत्री की आरोग्य धोरण कसं बदलता येईल राज्याचं, त्याच्यासाठी तर अडीच तीन त्यांना मी आधीच विचारलं, म्हटलं पाच दहा मिनिटं फक्त तुम्ही उभे उभे फक्त पुष्पगुच्छासाठी बोलवत असाल तर मला बोलवू नका, मला माझं माझं गावात वारीचे काम आहेत. ते म्हणे नाही डॉक्टर साहेब तीन तास तुमच्यासाठी ठेवले. त्यांना प्रेझेंटेशन दिलं, त्याच्यावर दोन तीन स्लाइड्स मी तुमच्या आशाताईंचे मी सांगितलं की आशाताई अंगणवाडीताई हे सगळ्यात महत्त्वाचं युनिट आहे जे त्या गावामध्ये राहतं, कारण बाकीचे काय सगळे बाहेर, सगळे येऊन जाऊन बाईक गाडी सगळे, इवन त्या मी ग्रामसेविका पण बघितल्या, सगळ्या सगळ्या बाहेरच्या आहेत. ते चार वाजले, साडेतीन चार वाजले का चालले. आपलं तसं नाही, आपलं संध्याकाळी उलट काम सुरू होतं गावामध्ये. आणि प्रत्येक म्हणजे घराची मार्किंग करायची, कोविडमध्ये लसी द्यायच्या, पोलिओ. आता नवीन मला परवा कुठल्या गावात एक आशाताई म्हटली, मला आठवत नाही गावाचं नाव, आता आयुष्यमान कार्डचं पण का, काम तुमच्या डोक्यावरच मारू लागले.
बरोबर आहे का नाही? मी आबिटकर साहेबांना म्हटलं, अहो गावामध्ये लाईट नाही. म्हटलं अहो त्यांना एक स्मार्टफोन तर द्या तुम्ही. स्मार्टफोन दिलाय का तुम्हाला? नाही. त्यांना म्हटलं अहो एक चांगला स्मार्टफोन तर द्या त्यांना. तर हे सगळं त्यांनी त्यांच्या खर्चाने करायचं. तर म्हटलं तुम्ही हे जे युनिट आहे आशाताई आणि अंगणवाडीताई यांना सक्षम करा. प्रत्येकीला तुम्ही काहीतरी त्यांच्या आरोग्याची, त्यांना विमा द्या, वेगळा विमा द्या, अजून कुटुंबाला द्या, त्याच्यानंतर त्यांच्या नंतरची त्यांच्या कुटुंबासाठीचं काय तरतूद आहे याची तरतूद करा. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या, मी हा विचार केला आहे की तुमच्या प्रत्येकीवर, तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यावर तुम्ही जर लिहून दिलं आम्हाला तर एक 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 पान प्रत्येकीची स्टोरी लिहायची. आणि मी जे भेटतो या मोठ्या लोकांना तेव्हा त्यांना ती ते जे पुस्तक आहे ते त्यांना भेट द्यायचं. सुप्रिया सुळे असू द्या, कोणी असू द्या, सगळ्या मोठ्या बऱ्याच जणी भेटतात अशा, किंवा बरेच नेते भेटतात मुंबईमध्ये, विधिमंडळाच्या काळामध्ये भेटतात. तर त्यांना हे दाखवायचं की आमच्या तालुक्यातल्या आशाताईचं एक पान तुम्ही एकीचं फक्त स्टोरी तुम्ही उघडून बघा. कित्येक आता ही आशा मलिक केवढं सगळे काम करतायत सगळ्या गोष्टींवर मात करून. तर आणि म्हणून हा दिवस खास मी ठरवलाय दरवर्षी. हे बघा, काही झालं ना एक दिवस आपल्यासाठी आपण एकत्र इथे मन मोकळं जेवण करायचं मस्तपैकी. आणि भाऊ तुमच्या त्याच्या परीने भावाची जशी कॅपॅसिटी असेल तसं तो तुमच्यासाठी. पण एक लक्षात ठेवा, कमी जास्त नाही, प्रेमाला वजन नसतं, प्रेमाची किंमत करता येत नाही, प्रेमाला वजन नसतं. त्याच्यामुळे मी जे काही करेल छोटं, एखादं वर्ष कदाचित आपण सगळे मिळून भाकरी भाजी खाऊ फक्त, असं काही नाही. एखाद्या दिवशी आपण वडाच्या झाडाखाली सगळे पंगत करू, असं काही नाहीये. तर मला सांगायचं हे की जे बेस्ट ऑफ the best आहेत, पण त्याच्यामधलं प्रेम जे आहे ते आपलं वाढलं पाहिजे. महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपल्यामधलं प्रेम आहे. आणि तुमच्या कार्याबद्दल मी बघतो गावांमध्ये याचा वाढदिवस, त्याचा वाढदिवस, काय करतात ते वाढदिवसवाले? नाही नाही, काय तारे काय तारे काय तोडले त्यांनी? फक्त कोणाच्या तरी मागे मागे इकडं तिकडं फिरायचं. अरे आपला वाढदिवस कोणी करतं का कधी? करतं का कोणी? नाही करत. पण सगळ्यात काम हे बघा, मला हे खूप वाईट वाटतं की आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त काम करणारे आहेत ना, नेमके ते सगळ्यात जास्त दुर्लक्षित राहतात. आणि त्याच्यामध्ये मला हा घटक वाटतो आशाताई आणि अंगणवाडीताई. तर त्याच्यामुळे तुम्हाला कोणीतरी एक भाऊ तालुक्यात एक असला पाहिजे जो म्हटला पाहिजे की मला अभिमान आहे की ही आशाताई, ही अंगणवाडीताई माझी बहीण आहे. शेवटी आणि कित्येक जणी मला आ, खूप आनंद झाला की एक, म्हणजे मी नाव सांगणार नाही, पण एका आशाताईचा मला फोन आला की डॉक्टर साहेब माझा मुलगा हा डिप्रेशनमध्ये गेला आहे, थोडा व्यसनी होऊ लागला आहे, वाईट मुलांच्या संगतीला तो लागलेला आहे, तर तुम्हाला तुम्ही मला कार्यक्रमाला बोलवलं होतं त्या, तर मी त्या मुलाला तुमच्याकडे पाठवते, तुम्ही त्याला सोबत ठेवा आणि त्याला समजून सांगा की असं करू नको. मग मी त्या मुलाला बोलवलं, त्याला पण जीव घातलं त्या दिवशी, त्याला एक दीड तास मी बोललो. मी प्रवीणाला पण म्हटलं की तू पण बोल, त्याला घरी बोलवलं एक दिवस आणि मग त्याला समजून सांगितलं मी की अरे तुझी आई किती कष्टाने करते. आणि मला नंतर त्यांचा फोन आला की डॉक्टर साहेब आता मुलगा चांगला वागायला लागला बरं का म्हणून. मला याच्याबरोबरीने अजून एक गोष्टी सांगायची आहे की तुम्हाला या कामाबरोबरीने बाकीचे अजून काही व्यवसाय असतील. आता मी एक ज-, बीमा सखी म्हणून पुष्पाला सांगितलं होतं मला वाटतं, मंगलला पण, मंगल गायकवाडला मी परीक्षा द्यायला लावली विम्याची. तर आपल्या केंद्र सरकारने बीमा सखी नावाची एक योजना सुरू केलेली आहे ज्याच्यात सात हजार पगार मिळतो, म-, काहीतरी महिन्याला दोन तीन पॉलिसीज करायच्या. अशा ज्या ज्या जी माहिती मला मिळते ना ती सगळी माहिती मी तुम्हाला देत जाईल. माझं म्हणणं आहे की इथपर्यंत थांबू नका, तुम्ही अजून काय काय असेल आणि ह्याच्यामध्ये आमची तुम्हाला अजून काय कशी मदत लागणार आहे, जी माहिती पाहिजे किंवा त्या लोकांशी तुम्हाला जोडून द्यायचं आहे, तर तुम्ही पण समृद्ध व्हा, तालुका पण आपण समृद्ध करूया मिळून आणि हे नातं आपण असंच छान पुढे वाढवत नेऊ, प्रेमाचं नातं. आज आम्ही, मी कार्यक्रम झाल्यावर आपण जेवायला जाऊ, तिथे आम्ही सगळे स्वतः तुम्ही तुम्हाला वाढण्यासाठी सगळं बघण्यासाठी असणार आहे. तर सगळं विसरून, कामाचा लोड बीड विसरून, मस्त पोट भरून छान जेवण करून तृप्त होऊन जर तुम्ही गेलात तर या भावाला तुमचा आनंद होईल, असं मला सांगायचं आहे. शेवटी मी एवढंच म्हणेल, तुकोबारायाचा एक अभंग, कारण आता वारकरी संप्रदायाशी माझा संपर्क येतोय. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. म्हणजे तुकाराम महाराज हे पांडुरंगाला म्हणतात. मी असं मानतो की वैजापूर तालुक्यातला प्रत्येक पुरुष हा आपल्यासाठी विठ्ठल आहे आणि प्रत्येक स्त्री, प्रत्येक महिला ही रखुमाई आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांमध्ये मला त्या रखुमाईचं रूप दिसतं. इथे आज प्रत्येकीमध्ये रखुमाई आहे. तर मी तुकोबाराया जसा विठ्ठलाला म्हणतो तसं मी तुम्हाला म्हणतो, हेची दान देगा देवा, हेच दान द्या, फक्त भावाला एवढंच दान द्या, तुझा विसर न व्हावा. भाऊ किती पण मोठा होऊ द्या, बहिणीचा विसर नाही पडला पाहिजे त्याला. नाही तर मग ती बहीण म्हणते नुसताच मोठा झाला, याला तर भरवलं मी, तुम्ही एवढं प्रेम करताय माझ्यावर, तर तुमचा विसर न व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तुमचे गुण गाण्याची बुद्धी, तुम्ही जे काम करतायत त्याची जाणीव माझ्या मनामध्ये नेहमी राहावी. नलगे मुक्ती धनसंपदा, मला मुक्ती पण नको, धनसंपदा पण नको, सतसंग देई सदा. तुमचा सतसंग, आपल्या प्रेमाचा सतसंग हा दरवर्षी या दहा मार्च अकरा मार्च याच्या आजूबाजूला मला घडला पाहिजे. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. हे सुख तुम्ही बहिणी माझ्या पदरात घाला आणि आता छान मस्त आपल्या स्नेहभोजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. जय हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.